News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
अहमदनगर शहरात पोलीस स्थापना दिनानिमित्त कोतवाली पोलीस स्टेशनच्या वतीनं अनोखा उपक्रम राबवण्यात आला. अहमदनगर शहरातील कोतवाली पोलीस स्थानकामध्ये अहमदनगर शहरातील भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूल, प्रगत विद्यालय आणि चांद सुलताना हायस्कूल या शाळेतील विद्यार्थ्यांना पोलीस स्टेशनमधील कामकाज कसे चालते याबद्दल माहिती देण्यात आली. तसेच पोलीस स्टेशनमध्ये वापरण्यात येणारी शस्त्रे कशी चालवतात, त्यांचा वापर कोणत्या ठिकाणी कधी करावा लागतो याची माहिती देखील या शालेय विद्यार्थ्यांना देण्यात आली. इतकेच नाही तर शालेय विद्यार्थ्यांना छेडछाड करणाऱ्यांचा देखील बंदोबस्त कसा केला जातो याबद्दल कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी माहिती दिली. शालेय विद्यार्थिनींची कोणी छेडछाड केली तर त्यांनी पोलीस स्टेशनशी संपर्क करावा असं देखील त्यांनी यावेळी सांगितलं.
आज पोलीस स्थापना दिनाच्या निमित्तानं आज आम्ही भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूल, प्रगती विद्यालय गांधी मैदान आणि चांद सुलतान हायस्कूल अशा शाळेतील जवळपास एक 400 ते 500 विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनी आणि विद्यार्थी होते, त्यांना निमंत्रित केलं होतं. त्यांना आज पोलीस स्टेशनचं कामकाज कसं चालतं, पोलिसांचं एकंदरीत काम अगदी सुरुवातीपासून गुन्हा दाखल झाल्यापासून शेवटपर्यंत कशा पद्धतीने चालतं याबाबत माहिती दिली. त्यासोबतच शस्त्र कसे आहेत, ज्याचं मुलांना कुतूहल असतं, ते शस्त्राची सविस्तर माहिती देण्यात आली. यासोबतच मुलींनी जर कोणी कोणी छेडछाड केली तर कशा प्रकारे तक्रार द्यावी, त्यांचं नाव कोणत्या प्रकारे गोपनीय ठेवण्यात येईल याबाबत माहिती दिली. त्यासोबतच कोणत्याही प्रलोभनांना बळी पडू नये याबाबत सविस्तर माहिती दिली आणि त्यांचा आत्मविश्वास वाढवण्याचं काम केलं. त्यासोबतच अशा प्रकारचं एक हे जे पाम्पलेट आहे, या पाम्पलेटचं पण वाटप करण्यात आलं. त्यासोबत सायबर सुरक्षेचं जे आम्ही एक पाम्पलेट तयार केलेलं आहे त्या पाम्पलेटचं सुद्धा वाटप करण्यात आलं. सोबतच चांगल्या नागरिकांनी चांगले आणि सजग नागरिक व्हावेत यासाठी कसं राहिलं पाहिजे, कायद्याचं पालन कसं केलं पाहिजे आणि चांगल्या नागरिकांनी पोलिसांना घाबरलं नाही पाहिजे की जे बदमाश टुकार 2 नंबरवाले जे त्यांनी घाबरलं अपेक्षित आहे की चांगल्या माणसाने न घाबरता पोलिसांचा चांगल्या पद्धतीने उपयोग करून घेतला पाहिजे, याबाबत सुद्धा त्यांना अवेअर करण्यात आलं.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahmednagar.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.